केंद्र शासनानं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद शाळांमध्ये परसबाग उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धेचं आयोजन केलंय. परसबाग फुलवा बक्षीस मिळवा हा उपक्रम शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलाय. विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना केंद्र शासनाच्या परसबाग फुलवा बक्षीस मिळवा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळावा, ताज्या भाजीपाल्यांचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा या हेतून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. गगनबावडा तालुक्यात या योजनेसाठी प्रथम क्रमांकाला 11,000, द्वितीय क्रमांकाला 8,000, तृतीय क्रमांकासाठी 5,000 आणि प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून प्रत्येकी 3 शाळांसाठी 2,000 अशी एकूण 30,000 रुपयांची बक्षिसं देण्यात येणार आहेत. जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकासाठी 21,000, द्वितीय क्रमांकासाठी 15,000, तृतीय क्रमांकासाठी 11,000 तर प्रत्येकी 3 शाळांना प्रोत्साहनपर 3,000 अशी एकूण 56,000 रुपयांची पारितोषिकं देण्यात येणार आहेत, अशी माहिती गगनबावडा पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी वसुंधरा कदम यांनी दिली आहे. जास्तीत जास्त शाळांनी या योजनेत सहभागी होण्याचं आवाहन कदम यांनी केलंय.